तुम्ही पोपटीच्या दाण्याचे दाणे वांगे खाल्ले आहेत, पिठलं खाल्ले आहेत, पण ही भाजी नसेल खाल्ली तर नक्की करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. तर मी इथे पोपटीचे दाणे घेतलेले आहेत, एक कटोरभर घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगनुसार दाणे कमी जास्त करू शकता. कांदा, टमाटर, हिरवी मिर्च, लसूण आणि कोथिंबीर. मसाले बघून घेऊया. दोन चम्मच धनी, दोन चम्मच तीळ, दोन चम्मच शेंगदाणे, दोन चम्मच खोबरा किस, एक वेलदोडा, एक जायफळ, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, एक लवंग, दोन काळी मिरी. आता हे सर्व साहित्य, दोन तेजपत्ते घेतलेले आहेत, एक लवंग घेतलेली आहेत. हे सर्व साहित्य लोखंडी तव्यावर छान भाजून घ्यायचं आहे.
आता हे सर्व साहित्य लोखंडी तव्यावर भाजून घ्यायचं आहे. लोखंडी तव्यावर भाजल्याने आपल्याला आयरनसुद्धा मिळतो, लोह मिळतो आपल्याला आणि आपल्या शरीरासाठी, हेल्थसाठी खूप फायदेशीर आहेत आयरन. आता छान धने भाजून घ्यायचे आहे, थोडेसे हलकेसे. त्याच्यामध्येच हे सर्व साहित्य घालून घ्यायचं आहे, शेंगदाणे, तीळ, खोबरा किस आणि एकत्र अर्धा मिनिट छान परतून घ्यायचं आहे हलकं हलकंसं. आता हिवाळा चालू झाला आहे. हिवाळ्यामध्ये पोपटीचे दाणे सहज उपलब्ध मी होतात. तर तुम्ही अशा पद्धतीने पोपटीच्या दाण्याची मसाला भाजी करून बघा, तुम्हाला न खूप आवडेल आणि खूप टेस्टीसुद्धा लागतात. आता मी इथे साधारण आकाराचे दोन कांदे घेतलेले आहेत, कट करून घेतलेले आहेत आणि छान तेल टाकून भाजून घ्यायचं आहे गोल्डन ब्राऊन येतपर्यंत. थोडासा कांदा नरम पडला की याच्यातच टमाटर घालून ते सुद्धा भाजून घ्यायचं आहे. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर, आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून मी जो व्हिडिओ टाकेल तो तुम्हाला सहज पाहता येईल, नोटिफिके नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आता याच्यातच मी दोन हिरवी मिरची घालत आहे, तीसुद्धा छान भाजून घ्यायचं आहे. हिरवी मिरचीनी छान भाजीला टेस्ट येते. आता याच्यातच सहा ते सात लसूण पाकळ्या घालायच्या आहेत, ते सुद्धा छान भाजून घ्यायचं आहे. आता छान भाजून झालेलं आहे, टमाटर पण मऊ पडलेलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावर मिक्सरला वाटण तयार करून घ्यायचं आहे.
आता याच तव्यावर आपल्याला पोपटीचे दाणे भाजून घ्यायचे आहेत. पोपटीचे दाणे भाजून घेतले आधी तर छान टेस्ट येते भाजीला. जर तुम्हाला भाजायचे नसेल तर तुम्ही उकडून पण घेऊ शकता, पण भाजलेल्या दाण्याची आणखीन छान टेस्ट येते. याला मंद आचेवर छान परतत राहायचं आहे जोपर्यंत हे दाणे शिजत नाही तोपर्यंत. साधारण दहा मिनिटे लागतात. मीडियम आच ठेवायची, नाहीतर मग ते जळू शकतात. आणि झाकण ठेवून द्यायचं आणि अधेमध्ये परतत राहायचं. छान आता झाकण ठेवून द्यायचं आहे. आता हा मसालासुद्धा छान बारीक करून घ्यायचा आहे, थोडीशी कोथिंबीर वगैरे टाकून. आता आपले दाणेसुद्धा छान मस्त शिजलेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही किती छान नरम पडलेले आहेत. थोडासा वेळ लागते. आता करूयात फोडणीची तयारी. फोडणीमध्ये दोन तेजपत्ते घातलेले आहेत, अर्धा चम्मच जिरं, अर्धा चम्मच मोहरी घालायची. छान मोहरी जिरं तर तळलं की मिक्सरला वाटण केलेलं आहे ते घालायचं. छान मसाला होऊ द्यायचा. मसाला छान झाला की भाजी छान होते, भाजीची टेस्ट छान होते. आता याच्यामध्ये सुके मसाले घालायचे आहेत. दोन चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच हळद, दोन चम्मच धनी पावडर आणि जे भाजून घेतलेले दाणे आहेत पोपटीचे ते घालून घ्यायचे. छान एक मिनिट छान फोडणीमध्ये होऊ द्यायचं, एक दोन मिनिट. थोडेसं चवीपुरते मीठ आणि थोडंसं पाणी टाकायचं, अर्धा कप. आणखीन पाच मिनिट असंच होऊ द्यायचं. नंतर जितकी ग्रेव्ही हवी आहे तितकी पाणी तुम्ही ॲड करू शकता. आणि पाच ते सहा उकळ्या काढून घ्यायच्या आहेत. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता हिवाळाच आला आहे, हिवाळ्यामध्ये सांबार कोथिंबीर छान अवेलेबल मी आहेत. आता छान उकळ्या आलेल्या आहेत भाजीला. भाजीसुद्धा छान झालेली आहेत. कलर बघा किती छान आहे भाजीचा. आणि अर्धा चम्मच गोडा मसाला टाकायचा. बघा किती मस्त कलर आलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा या हिवाळ्यामध्ये, तुम्हाला खूप आवडेल.
आता एका सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. तुम्ही ही भाजी भाकरीसोबत, भातासोबत, पोळीसोबत, कशाही सोबत खाऊ शकता. खूप छान लागतात, खूप अप्रतिम लागतात भाजी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला जर मला काही सुचवायचे असेल तर ते कमेंट्स बॉक्समध्ये सुचवा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, खात राहा.